नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौनी अमावस्या म्हणजे काय ते जाणून घेणार आहोत. बघा, अठरा जानेवारीला आलेली आहे ती मौनी अमावस्या. याला आपण पौष अमावस्यासुद्धा असं म्हटलं जातं. या अमावस्येचं खास असं वैशिष्ट्य आहे की या अमावस्येला खास उपाय केले तर आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होतात. मग नक्की काय केलं पाहिजे अमावस्येला? या दिवशी आता आपण अमावस्येला तुम्ही उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या अडचणी दूर होतात आणि त्या मदत होते. मग कोणते उपाय करायचे, चला तर मग बघूया. मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून अंघोळ करावे आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करावे. यालाच आपण अर्घ्य देणं किंवा जल देणं असेही म्हणतात. त्यामुळे गरिबी दूर होते आणि घरामध्ये सुख संपत्ती येते असं सुद्धा म्हटलं गेले आहे. त्यानंतर आणखी एक उपाय म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी गाईला दही आणि तांदूळ खाऊ घाला. यामुळे काय होतं तर मानसिक शांतता मिळते आणि चंद्राशी संबंधित दोष हे दूर होतात. म्हणजेच तुमच्या कुंडली चंद्राशी संबंधित जर काही दोष असतील तर ते या उपायाने देखील दूर होत असतात. चंद्र मनाचा कारक आहे, मान त्यामुळे मानसिक शांतताही मिळते आणि मानसिक दोषही दूर होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी एका द दक्षिणावर्ती शंखात अक्षता ठेवा व तुपाचा एक दिवा लावा व महालक्ष्मी समोर बसून ओम श्री या मंत्राचा जप करा. कमळगट्ट्याच्या माळेने हा जप केला तरीही चालेल. असं यामुळे महालक्ष्मीची कृपाही आपल्यावर होते आणि घरात सुख संपत्ती येते. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा एक हजार आठ वेळा सुद्धा तुम्ही जप करू शकता. हा जप करताना पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेक करा. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट आलेलं असेल तर तेही तुमचं त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडतात. तसेच तुमच्या कुंडलीत जर कालसर्पदोष किंवा पितृदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीच्या काठी पितरांसाठी तर्पण करा आणि पिंडदान करा. सकल दोष दूर करणार होतात. तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी आणखीन काही गोष्टी तुम्ही करू शकता. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला द्या. असं केल्याने व्यक्तीला शुभफल प्राप्त होतं आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही आपल्यावर होत असते. जीवाचं पो बघा, त्यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर मनाला शांतीसुद्धा मिळते आणि तुम्ही जर कुठे नदीत पवित्र तीर्थस्थळी जर स्नान करायला गेलं तर तिथे जाताना तुम्ही माशासाठी पिठाचे गोळे करून नेऊ शकतात आणि ते त्यांना खायला घालू शकतात. त्यामुळे तुमच्या समस्यासुद्धा दूर होतील. मौनी अमावस्येला तुम्हाला दान शक्य असेल तर तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची कृपासुद्धा राहील. गरीब आणि गरजू व्यक्तींना ज्या गोष्टी तुम्ही दान केला त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळतो. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की जी कुठली गोष्ट सांगितली आहे ती तुम्ही तुमच्या तुमच्या यथाशक्ती करू शकतात. आता जीवनाला काही जर आपण कोणाचं भलं केलं तर आपलंही भलं होणार, यात काही शंका नाही. बघा, या दिवशी अमावस्येच्या तुम्ही माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी, त्यामुळे सुद्धा घरात सुख शांती येते. त्यानंतर तुम्हाला जर नोकरी व्यवसायात काही अडचणी येत असतील तर तुम्ही काय करा, ईशान्य दिशेला एक दिवा लावा. या अमावस्येच्या दिवशी उत्तर पूर्व दिशा अर्थात ईशान्य कोन या ईशान्य कोनामध्ये तुपाचा एक दिवा लावा आणि त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि सर्व मनोकामाची पूर्तताही होते. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करा. पिंपळाच्या झाडाला सुद्धा दूध अर्पण करा किंवा तेथे सुद्धा एक दिवा लावा, त्यामुळे सुद्धा पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, पूर्वजांनाही समाधान मिळते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये भरपूर उपाय असे मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्यातला तुम्ही एक जरी उपाय केला तरी भक्तिभावाने केला तरी नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा का केले जातात, तिथी का खास असते? बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही आणि चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माणसाचं मन किती चंचल आहे हे त्याच्या हे आपल्याला माहीतच आहे आणि मनाची ही चंचलता आपली मनशांती घालून बसवते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनाचं असतं जर आपल्याला सुखी करत असतं आणि जे आपल्याला दुःखीसुद्धा करत असतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका हे बजावत असतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजावून सांगते सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागरालाही भरती आणि ओहोटी येत असते. मग आपल्या शरीरामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पाणी आहे, सत्तर टक्के पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर सुद्धा आणि आपल्या शरीरावर शरीरावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, यात काही शंकाच नाही. म्हणून मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी ही उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पणविधी केले जातात, श्राद्धविधी केले जातात, ते पितरांपर्यंत पोहोचले जा पोहोचवतात आणि पितरांची कृपाही आपल्यावर होत असते. पितरांना शांती मिळते. अमावस्येच्या तिथीचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जी ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळी म्हणून तर अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात किंवा ती स्तोत्रपठण केलं किंवा अमावस्येच्या दिवशी आई जगदंबेला कुंकुमार्चन केलात तर या सगळ्या गोष्टी, सगळ्या उपासना लाभ करून देतील आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी घेऊन येतात. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, त्याचं महत्त्वच तसंच आहे.
आता ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराच्या जो उंबरठा आहे तो गोमूत्रात हळद घालून त्या मिश्रणाने सारून घ्यावा. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातील फरशी पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरात जाळी जळमट झाली असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर तेही तुम्ही अमावस्येच्या दिवशीच नक्की करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंही उदाहरण बघा, मग मगाशी मी दिलं होतं की दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो. घर, ऑफिस, कधी आवरलेल्या खोल्या, कधी न आवरलेल्या कप्पेसुद्धा आपण दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात, कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून लक्ष्मीपूजन केलं जातं. आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून आंघोळ करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोटं त्या पंचगव्यामध्ये बुडवून म्हणावा आणि मग त्याच पंचगव्याने आंघोळ करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा नदी नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर तेथे पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये. या प्रकारे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य लावून आंघोळ केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणंही आरोग्यदायी ठरत असतं. भगवान शिवशंकराची पूजा त्यामुळे होते. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणून ती घरामध्ये किंवा घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जातात. घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. ज्योतिषशास्त्र काय सांगतं बघा, मग अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मुंजोबा माऊल्या असेल, जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडी साखर अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा, तो पितरांसाठी लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान तुम्ही नक्की करावं. वस्त्रदान असेल, अन्नदान असेल किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकता त्या स्वरूपामध्ये तुम्ही दान करावं. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितरांना शांती मिळते. त्याचबरोबर आपल्याही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात असं म्हटलं गेलं आहे. बघा, तुमच्या घरात जर तुम्हाला शांतता मिळत नसेल, सुख शांतीच नाही असं सतत वाटत असेल तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा, सेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्याने खावा. नारळ खराब निघाल्यास तो विसर्जित करावा. हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकतात. बघा, या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काहीही खाऊ नये, तसंच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. मंडळी, अमावस्येच्या ब्रह्म अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करावं. मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व हे वेगळंच असतं. त्या अमावस्येला नावही असतं. असं अमावस्या तुम्हाला या या उपायापैकी जो उपाय करायला जमेल तो तुम्ही आवश्यक करा. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जाही निघून जाते असते व घरामध्ये सुख शांती येते. बघा, शो ज्योतिषशास्त्र सांगतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, तुमच्या का कार्यालयाची स्वच्छता म्हणजे जिथे तुमचं ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्ही घराची स्वच्छता करा आणि तुमचं घर स्वच्छ झालं की तुमचं मनसुद्धा स्वच्छ होतं आणि तुमचं शरीरसुद्धा म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटतं आणि मनामध्ये एक प्रकारची प्रसन्नताच येते. बघा, अशा प्रकारे तुम्हाला मौनी अमावस्येचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.